धुळे शहरातील विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती स्मारकाच्या पाठीमागे असलेल्या विनोद वाईन शॉप हटवण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी समुदाय हा रस्त्यावर आंदोलन करीत आहे. मात्र प्रशासन या मागणीची गांभीर्याने दखल घेत नाही. म्हणून आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं आज बेमुदत आमरण उपोषण करून ठिय्या आंदोलन करण्यात आलं आहे. जोपर्यंत बेकायदेशीर विनोद वाईन शॉप हटवलं जात नाही, तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील, असा इशारा देखील आझाद समाज पार्टीचे आनंद लोंढे यांच्यासह आंबेडकरी समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या पाठीमागे असलेला विनोद वाईन शॉप त्या ठिकाणाहून हटवण्यासाठी आंबेडकरी समुदाय हा गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाशी भांडत आहे. मात्र प्रशासन या गोष्टींकडे दुर्लक्ष करीत आहे, असा आरोप आंबेडकर समाजातून व्यक्त होत आहे. त्यामुळे आंबेडकरी समुदायामधून तीव्र संतापाची भावना देखील व्यक्त होत आहे. अनेक वेळा या ठिकाणाहून आंदोलन व प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आले आहे, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. त्यामुळे आता बेमुदत उपोषणाचा हत्यार उपसण्यात आला आहे. आज ठिय्या आंदोलन व बेमुदत उपोषण करून प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं आहे. जोपर्यंत बेकायदेशीर विनोद वाईन शॉप हटवलं जात नाही, तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील, असा इशाराही आनंद लोंढे यांनी दिला आहे.
गेली अनेक वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बस स्टँडजवळील जो पुतळा आहे, त्याच्या मागील बाजूस विनोद वाईन शॉप बेकायदेशीररित्या सुरू आहे. ते वाईन शॉप तिथून हटावे म्हणून असंख्य आंबेडकर समाजाच्या कार्यकर्त्यांनी, पुढाऱ्यांनी, नेत्यांनी त्या बाबतीत आंदोलनं केली, तीव्र निषेध केली, निवेदनं दिली, परंतु अद्याप तो ते तिथून विनोद वाईन शॉप हटले नाही. तर त्याचमुळे आज यापूर्वी आम्ही विनोद वाईन शॉपचं बोर्ड वगैरे ते फोडण्याचा प्रयत्न केला, प्रशासनावर दबाव आला, प्रशासनाने त्या बाबतीत नियमानुसार सुनावणी घेतली. सुनावणी झाल्यानंतर असं कळवण्यात येत आहे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत की सुनावणी ही तुमच्या बाजूनेच राहणार आहे, पण आदेश अद्याप तो बंदचा विनोद वाईन शॉप हटावचा आलेला नाही आहे. म्हणून नाईलाजास्तव आझाद समाज पार्टीतर्फे आज आम्हाला आमरण उपोषणाला बसत आहोत. यावेळी जर आमच्या जीवितास काही बरं वाईट झालं तर त्याला संपूर्ण प्रशासनच जबाबदार राहील. यावेळी मी सगळं आंबेडकरी समाजातले जे बांधव, वरिष्ठ आणि युवक या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आले आहेत, मी त्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी दिलेल्या या पाठबळामुळे आम्हाला एक नवी ताकद मिळालेली आहे. आणि जोपर्यंत जिल्हाधिकारी साहेब विनोद वाईन शॉप हटाव असा आदेश काढत नाहीत, तोपर्यंत आमचं आमरण उपोषण हे चालूच राहील.
सदर या आंदोलनासाठी सर्व आंबेडकरी संघटना व पक्षांचा पाठिंबा मिळाला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.